Hello friends, good morning. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारे स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असता आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तसेच तुमच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असेल त्या लवकरात लवकर पूर्ण हो. तर तुमच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असेल त्या लवकरात लवकर पूर्ण हो. तर आता झालेले आहे सकाळ आणि आता वाजलेले आहे सकाळचे 10. झालेला आहे नाश्ता बनवण्याचा टाईम. तर चला मग मी जाते आता किचनमध्ये. माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर आमचं शौर्य झोपेतून उठलेलं आहे आणि तर आमचं शौर्य वगैरे झोपेतून उठलेलं आहे आणि त्याला आता लागलेले आहे भूक. तर चला मग आता पटकन नाश्ता बनवून घेते. तर काल मी appe वगैरे बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजून ते ग्राइंड करून ठेवलेलं आहे आणि आता आज नाश्त्यामध्ये तेच असणार आहे. चला तर मग मी आता चाललेलं आहे किचनमध्ये. तर इथे माझ्या डाळ आणि तांदळाचे appe बनवून झालेले आहेत. त्यानंतर मी त्याच्यासोबत बनवलेले आहे शेंगदाण्याची चटणी. तर शौर्य इथे appe मोजतोय आणि मुलांना इडली डोशापेक्षा appe जास्त आवडतात. माझा नाश्ता वगैरे बनवून झालेला आहे. तर आम्ही आता नाश्त्यामध्ये appe आणि चटणी खाणार आहे. तर या तुम्ही सुद्धा आमच्यासोबत नाश्ता करायला. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दुपारचे 12. शौर्य आणि मी चाललेलो आहे अंगणवाडीमध्ये. तर आज अंगणवाडीमध्ये जी मुलं 3 वर्षाची झालेले आहेत त्यांच्यासाठी गिफ्ट आहे. तसंच जे पालक आहे त्यांना रांगोळी काढण्यासाठी बोलवलेलं आहे. तर आम्ही दोघं चाललेलो आहे. तर आता आम्ही दोघं चाललेलो आहे अंगणवाडीत. तर शौर्य आणि मी इथे अंगणवाडीमध्ये पोचलेलो आहे आणि इथे सगळे पालक आणि मुले जमा झालेले आहेत. आणि त्या शाळेतल्या ज्या बाई आहेत त्या सगळ्यांना लहान मुलांना आपण कोणत्या गोष्टी शिकवायच्या याची माहिती सांगत आहेत.
हा बघ, त्यांना आहे ना स्वतःची बटणं स्वतः स्वतः तोंड धुतात, दात घासायला सांगायचं, आंघोळ करायला सांगायची, स्वतःची स्वतः कामं करायला शिकवायची त्यांना. काय?
इथे त्यांना शाळेत जे उपक्रम राबवले जातात ते त्याचे फोटो पाठवावे लागतात, त्याच्यामुळे ते फोटो वगैरे काढत होते.
आता तू काढ. आता मुलांना देताना दे. हे हे हा हा घे. सगळ्यांना ह्याला हे दे, हा हे.
3 वर्षाचं झाले त्यांनाच ना?
हा 3 वर्ष ह्याला दे, शौर्याला दे.
आणि घरी जाऊन चित्र काढायचे.
शाहू इकडे या, इकडे बघ.
शिवराजला दे. जी लहान लहान पोरं दिसतात त्यांना दे.
बघ तिकडे.
आर्याला दे.
घ्या ना 2-3 फोटो.
त्या विक्रांतला दे. अजून कुणाला? विक्रांतला दे. दोघात एक. हिला दे.
तर इथं लहान मुलांसाठी त्यांनी जे कॅमलचे खडूचे कलर असतात त्याचे बॉक्स दिलेले आहेत आणि सगळ्यांना फ्रूटमध्ये केळीसुद्धा वाटलेली आहेत.
हा, दे ते पहिले.
आम्हाला पण आजच केळी भेटलात.
कोण राहिलं?
सगळ्यांना देणार आहे, देणार आहे. गडबड करू नको.
माऊ, ए, तुला भेटलं का?
ए शौरी, तिकडे बघ.
कोण राहिले?
त्याला भेटलं का? तुला भेटलं का?
ह्यांना भेटलं का या पोरांना? सक्षमला भेटलं?
पूर्वीपेक्षा आता अंगणवाडीमध्ये खूप सुधारणा झालेली आहे. हा कार्यक्रम पार पडल्यानंतर इथे सगळे जे काही पालक आहेत ते रांगोळी काढतात ते. तर मी सुद्धा आज टिपक्यांची रांगोळी काढायचं ठरवलेलं आहे. तर रांगोळी तसेच कलर तिथेच मिळाले. तर प्रत्येकाची रांगोळी काढण्याची कला तसेच आयडिया वेगवेगळी असते. तर सगळ्याच जणी आपल्या आपल्या परीने खूप छान छान रांगोळ्या काढत होते. तर मला सुद्धा घरी लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे मी टिपक्यांचीच रांगोळी काढत होते. तर इथे पाहू शकता किती छान छान रांगोळ्या सगळे काढतात ते. रांगोळी हा स्त्रियांचा आवडीचा विषय असतो आणि ज्याला रांगोळीमध्ये इंटरेस्ट असतो त्याला सांगावं लागत नाही. तर इथे मी गुलाबाची छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर इथे बाकीच्यांनी सुद्धा खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर इथली फरशी व्हाईट असल्यामुळे व्हाईट रांगोळीचा काही उपयोग झालेला नाही आहे. तर जे काही कलर होते त्याच्यापासूनच सगळ्यांनी अशा छान रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर फायनली सगळ्यांच्या रांगोळ्या झालेल्या आहे आणि आता मी चाललेले आहे घरी. तर आताच मी शौर्यला घेऊन घरी आलेले आहे अंगणवाडीमधून. तर आता दुपारचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर अंगणवाडीमध्ये आज खूप मजा आली. तर सगळ्या ज्या लेडीज होत्या त्यांनी रांगोळी वगैरे काढली.
तर रांगोळी काढणं प्रत्येक स्त्रीला आवडतं, क्वचित काही स्त्रियांनाच आवडत नाही. तर खूप छान वाटलं रांगोळी वगैरे काढून. त्याच्यानंतर आता घरी आलेली आहे आणि आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाक वगैरे करून घेते. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.